T V nine वरती सातत्यानं तुम्हाला live आपण आहोत. आपण महाराष्ट्राच्या जनतेशी तुम्ही जे आहे तो संवाद साधताय. माझा एकच प्रश्न आहे, मगाशी जो मी विचारला, एका बाजूला निवडणूक आयोग म्हणतं की मतदान करा, तरुणांना आवाहन करा, तुमची तब्येत बरी नाही, कशी तब्येत आहे सगळ्यात आधी जाणून घ्यायचं.
नाही तर माझी आता तब्येत बरी आहे आणि मतदानाचा हक्क बजावला पाहिजे यासाठी मी बॉम्बे हॉस्पिटलमधून सुट्टी घेऊन आज आलेलो आहे. परवा परत मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होणार आहे.
बॉम्बे हॉस्पिटलमधून रजा घेऊन आले, पण एकनाथ भाऊ, तुम्ही मगाशी म्हणालात की अडचण होती, या मतदारसंघात वाद झाले, वीस दिवसात तुम्हाला कदाचित यावं गरज लागली नाही, इतकं मतदारसंघ बांधलेला आहे, पण तुम्ही मतदारसंघात आला नाहीत म्हणून जळगावमध्ये गोंधळ झाला. तुम्ही असता तर परिस्थिती वेगळ्या पद्धतीने हाताळली असती आणि गोंधळ टाळता आला असता, पक्षाचं नाव कुठेतरी मलिन होण्यापासून वाचवता आलं असतं.
नाही, मला असं वाटतं की ज्या घटना घडलेल्या आहेत त्या काही ठरवून घडलेल्या आहेत, त्या अनपेक्षित घडलेल्या घटना आहे. मी असतो काय नसतो काय, कदाचित जे घटना घडायची ते घडली असती. जर ठरवून केलेलं असेल तर ते वेगळं असतं, पण अनपेक्षित एखादा जो उद्वेग असतो, मनामधला संताप असतो.
तुम्ही अंडरकरंट तुम्हाला माहिती आहे, इतके वर्ष नेते आहात, मोठे नेतृत्व तुम्ही केलेलं आहे, या गोष्टी घडणार आहेत या काही तुम्हाला माहिती होती, काही नाराजी तुमच्यापासून लपलेली नव्हती, पण तरी सुद्धा तुम्ही इथे आला नाहीत.
नाही, नाराजी वगैरेचा प्रश्न येत नाही. हे स्वाभाविक आहे की एटी नाईनची उमेदवारी नाकारल्यानंतर तर नाराज होणं स्वाभाविक आहे. त्यानंतर इलेव्हन्थ आवरला स्मिताताईंना या ठिकाणी उमेदवारी दिली, जाहीर झालं, ए बी फॉर्म त्या ठिकाणी दिल्यानंतर स्मिताताईंची उमेदवारी अचानक रद्द करून तिसऱ्याला उमेदवारी, त्यामुळे थोडा गोंधळ झाला. पक्षाच्या माध्यमातून एक उमेदवार फायनल झाल्यानंतर दुसरा उमेदवार, तिसरा उमेदवार देण्याचा प्रथमच मी पाहिलेला आहे. परंतु याचा परिणाम हा निश्चित पक्षावर झाला, परंतु मतदानावर होईल असं मला वाटत नाही.
राज ठाकरे सभा घेत आहेत, भरपूर सभा घेत आहेत, इंजिन धावेल उत्तर महाराष्ट्रामध्ये?
इंजिनाचा एकही उमेदवार असणे तर धावण्याचा प्रश्न काय?
उमेदवार महाराष्ट्रात नाही पण तरी इंजिन रुळावरती असं त्यांचा दावा आहे.
इंजन रुळावर उभा आहे यार्डमध्ये, ते चालत नाही आहे, बोलत नाही आहे, डुलत नाही आहे, ते यार्डमध्ये उभं राहून आपल्या शिट्या फुंकत आहे.
भागातल्या समन्वयाविषयी काय सांगाल भाजपच्या?
नाही, भारतीय जनता पार्टीचा समन्वय उत्कृष्ट आहे आणि मला विश्वास आहे या ठिकाणी दोन्ही जागा जळगाव जिल्ह्यातल्या निवडून येतील आणि रक्षाताई तर लाखोच्या मताधिक्यानं, म्हणजे माझा अपेक्षा आहे आणि माझा आमच्या मतदारांचा कार्यकर्त्याचा प्रयत्न आहे की मागच्या वेळेस आम्हाला सव्वा तीन लाखाचा लीड मिळाला होता, या अपेक्षा अधिक लीड मिळावा म्हणून साऱ्या कार्यकर्त्यांचा प्रयत्न आहे.
भाऊ, निवडणूक निवडणूक संपलेली आहे, मतदार संपले, मतदान संपलेलं आहे तुमच्या भागातलं, आता याच्या पुढे तुमचं काय असणार आहे? तुम्ही रिलॅक्स होणार, तब्येतीकडे लक्ष देणार आहात की राज्यातल्या इतर भागांमध्ये प्रचाराच्या प्रक्रियेत सहभागी होणार?
नाही, आधी तुम्ही तुम्हाला सांगितलं, परवा दिवशी मी बॉम्बे हॉस्पिटलला परत ॲडमिट होतो आहे, त्यामुळे तब्येत जोपर्यंत चांगली होत नाही तोपर्यंत प्रचारात मी सहभागी होणार नाही.
एकनाथ खडसे आपण बघितलं, त्यांनी मतदान केलं, संपूर्ण कुटुंबासहित त्यांनी मतदान केलं होतं केलं आपण त्यांच्या त्यांची सून या भागाच्या उमेदवार आहेत, विद्यमान खासदार आहेत, सपत्नीक त्यांनी मतदान केलं. तुम्ही आलात मतदान लाईन लावून मतदान केलं, काय सांगाल, कसा रिस्पॉन्स मिळतोय लोकांचा?
मुक्ताईनगर तालुक्यामध्ये साधारण रावेर मतदारसंघ जो आहे रक्षाताईंचा, इथे भरपूर प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा फार उत्साह आहे आणि त्या उत्साहाच्या भरामध्ये खूप प्रमाणात पाच लाखाच्या लीडने रक्षाताई निवडून येतील हा माझा विश्वास आहे.
शाबास सुनबाई म्हणाल नंतर.
मग शांत.
आपल्यासोबत रक्षा खडसे आहेत. मतदान पूर्ण कुटुंब जे आहे खडसे, एकनाथ खडसे यांचं केलं आणि एकनाथ खडसे यांच्या मुक्ताईनगरमध्ये त्यांचा मतदारसंघ असणं, ते इथे त्यांचं गाव असणं, याच्यामुळे हा मतदारसंघ जो आहे तो प्रतिष्ठेचा. आपल्याला रक्षा खडसे आहेत. रक्षाताई, मतदान केलं स्वतःला, अर्थात मतदान केल्यानंतरचा आनंद काय वेगळा आहे का तुमचा?
नक्कीच. पहिला मी असं म्हणेल, उमेदवार म्हणून नाही तर ह्या देशाची नागरिक म्हणून मी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि मला अभिमान आहे की मतदान आपण ज्या ज्या आपल्या देशाच्या हितासाठी आपण मतदान करतो, देशाच्या विकासामध्ये आपण सहभागी होतो आणि उमेदवार म्हणून नक्कीच आज मला समाधान आहे, माझ्या कामांवर मला समाधान आहे. नक्कीच जनता जनतेचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहतीलच.
आता एक नाथाभाऊ जसं त्यांच्या तब्येतीकडे लक्ष देणार आहेत, त्याची पण काळजी होती सगळ्या प्रचारादरम्यान, त्यांची तब्येत बरी नव्हती, ऍडमिट होते.
होती नक्कीच काळजी, कारण की एवढ्या वर्षापासून नाथाभाऊंनी सगळं सांभाळलेलं आहे आणि मलाही थोडं त्यावेळेस थोडी भीती होती की बाबा की कसं मी एकटी करू शकेल, पण नक्कीच आज चांगल्या पद्धतीचं परत बाबा आले, सगळ्या प्रचारामध्ये सहभागी झाले आणि सगळं व्यवस्थित झालेलं आहे. काही
आता निवडणूक संपली, प्रचार संपलेला आहे, थोडं रिलॅक्स झालेला आहात तुम्ही, याच्या पुढे आता काय तुम्ही करणार आहात पुढचे निकाल येईस्तोवर?
पुढचा महिना एक तर माझे मुलं माझ्यासोबत नाहीये, दोन महिन्यापासून मी त्यांच्याकडे लक्ष देऊ शकली नाही. ते मुंबईला शिकतात आणि दोघं खूप छोटे, म्हणजे माझा मुलगा सात वर्षाचा आहे, मुलगी अकरा वर्षाची आहे. त्यांची स्कूल सुरू असल्यामुळे ते माझ्याकडे येऊ शकले नाही. तर सर्वात आधी प्राधान्य मी माझ्या मुलांना देईल, कारण की दोन महिन्यापासून मी त्यांच्याकडे गेलेले नाहीये. तर आता आठ दहा दिवस मी त्यांच्यासोबत थांबायचा प्रयत्न करेल आणि बाकी जे काही कामं आहे, कारण की महिला म्हटल्यानंतर घरगुती कामं असतातच, ते काही सुटत नाही, तर नक्कीच त्या कामांनाही माझं प्राधान्य राहील आणि लोकांच्या भेटीगाठी सुरूच राहतील.
तर बघितलं, एकनाथ खडसे यांनी संपूर्ण कुटुंबासहित जे आहे ते मतदान केलं. एकनाथ खडसे यांची तब्येत बरी नाहीये, परवा मुंबईच्या बॉम्बे हॉस्पिटलमध्ये ते ऍडमिट होणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.